नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? तर आज फार एक महत्त्वाचा टॉपिक तुमच्यासमोर घेऊन आलोय. बिग बॉस संदर्भातील, बिग बॉसच्या कंटेस्टंट संदर्भातील आहे. त्यामुळे म्हटलं चला तुमच्याशी अगदी फेस टू फेस बोलूया. तर मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन पाच या बहुचर्चित अ, सीझनमधील प्रसिद्ध कंटेस्टंट अंकिता प्रभू वालावलकर हिने काल एक इन्स्टा स्टोरी पोस्ट केली होती, ज्याच्यामध्ये अगदी मोजक्या शब्दामध्ये तिने pushpa दोन या चित्रपटाचा छान असा रिव्ह्यू केला. तर काही जणांना हा रिव्ह्यू आवडला, काहींना अजिबात आवडला नाही. तर नेमका pushpa दोन हा चित्रपट कसा आहे आणि हे जे काही अंकिता ते वालावलकर सांगते तिच्या त्या पोस्टमध्ये, तिच्या त्या रिव्ह्यूमध्ये, ते नेमकं काय हे तुम्हाला पहिल्यांदा मी सांगतो. तर इथे मी ती पोस्ट ठेवलेली आहे. तर बघा, छान असा पुष्पाचा एक फोटो ठेवलेला आहे आणि त्यानंतर तिने काही शब्दामध्ये जे काय आपलं म्हणणं आहे ते इथे व्यक्त केलेलं आहे. ती पहिल्यांदा इथे त्या रिव्ह्यूमध्ये सांगते की ॲक्टिंगसाठी मी अगदी शंभरपैकी शंभर मार्क्स मी पॉईंट देते. त्यानंतर स्टोरीसाठी अगदी थम्सअप दाखवला आहे, तो पण उलटा, म्हणजे स्टोरी अंकिताताईंना अजिबात आवडलेली नाही त्या चित्रपटाची. आणि असं सांगताना इथे दिसते की पहिला भाग जो या चित्रपटाचा होता तो खूप छान होता आणि त्यानंतर तुम्ही हा जो दुसरा भाग आहे तो दुसरा भाग पाहून तुमचे पैसे वाया घालवणार आहात आणि बरंच काही अंकिताताईने लिहिलेलं आहे. मित्रांनो, प्रत्येकाला आपलं मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे, नक्कीच आहे. अंकिताने आपलं मत व्यक्त केलेलं आहे, पण एकंदरीत हा चित्रपट पाहता खरं तर अंकिताने ही स्टोरी पोस्ट केल्यानंतर मी लगेचच नेमका चित्रपट कसा आहे तो पाहावा. खरं तर मी हिंदी चित्रपट जास्त पाहत नाही, परंतु अंकिताची स्टोरी वाचून मला कळालं की नक्कीच या चित्रपटामध्ये दम असेल. लगेचच मी तिकीट बुकिंग करायला सुरुवात केली. आज रविवार होता आणि तिकीट मिळत नव्हतं, तरी पण कसं तरी तिकीट बुक केलं आणि मी माझ्या पाच वर्षाच्या मुलाला सुद्धा घेऊन हा चित्रपट पाहिला. बायको, मी आणि माझा पाच वर्षाचा मुलगा असं म्हणून आम्ही हा चित्रपट पाहिला. आणि अगदी काही शब्दातच मी रिव्ह्यू देतो या चित्रपटाचा. अंकिताने जे काही सांगितलेलं आहे ना त्याच्यावरतीच मी भाष्य करतो. बघा, इथे पहिल्यांदा अंकिता सांगते की ॲक्टिंगसाठी मी या चित्रपटाला अगदी शंभरपैकी शंभर पॉईंट्स देते. आणि मित्रांनो, हे खरंच आहे. काय बाप ॲक्टिंग आहे, जबरदस्त. मित्रांनो, ॲक्टिंग सांगायची झाली ना तर सगळ्या कलाकारांची बाप ॲक्टिंग आहे, जबरदस्त. म्हणजे सुकुमार यांनी प्रत्येकाला धरून धरून तो असंच केलं पाहिजे, तसंच केलं पाहिजे आणि तसं त्यांनी केलं. बाप ॲक्टिंग आहे आणि शंभरपैकी नक्कीच शंभर पॉईंट द्यायला पाहिजेत. यानंतर अंकिता ताईने आहे ना स्टोरीसाठी असा ठेंगा दाखवला आहे. <laughs> मित्रांनो, या चित्रपटाची स्टोरी आहे ना, जो फर्स्ट पहिला भाग होता तर त्यालाच धरून ही स्टोरी आहे. जिथे शेखावतचे कपडे वगैरे उत-, काढलेले होते ना, तर तिथून या चित्रपटाची स्टोरी चालू होते. पण फार वेगळ्या पद्धतीने ही स्टोरी ते घेऊन गेलेत आणि ही स्टोरी तुम्हाला कुठे अशी थांबवत नाही.
कंटिन्यू ही स्टोरी चालू आहे. आणि बहुतेक वेगळी पद्धत का त्यांनी घेतली या स्टोरीची, कारण ही वेगळी पद्धत घेऊन त्यांना pushpa तीन करायचा होता आणि हे सगळं त्यामध्ये ते दिसणार आहे. पण स्टोरी खरंच खूप छान आहे. आणि जसं ॲक्टिंगला आपण शंभरपैकी शंभर पॉईंट दिले ना, तर स्टोरीसाठी पण शंभरपैकी शंभर पॉईंट द्यायला पाहिजेत. आणि काय होतं ना, काही गोष्टी साऊथच्या चित्रपटामध्ये अशा पटकन घडतात, तशा त्या चित्रपटामध्ये घडलेल्या आहेत, तर ते थोडंसं तुम्हाला ते असं वाटेल की यार हे तर लगेच घडलं, पण साऊथच्या चित्रपटामध्ये हे सगळं चालतं. पण स्टोरी सांगाल तर बाप स्टोरी आहे. त्यानंतर इथे अंकिताताई सांगताना दिसत आहेत की पहिला भाग खूप छान होता या दुसऱ्या भागापेक्षा. पण मी तुम्हाला खरं सांगू का, दुसऱ्या भागासमोर पहिला भाग आहे ना हा पाणी कम आहे. म्हणजे अजिबात दुसऱ्या भागाच्या समोर पहिला भाग कुठेच टिकणार नाही असा हा दुसरा भाग तयार केला आहे. बाप म्हणजे पहिला भाग फ्लावर होता ना, तर हा डबल फ्लावर आहे. काय सुरेख, जबरदस्त. आणि त्यानंतर अंकिताताई सांगताना दिसतात की तुमचे पैसे वेस्ट जातील. तर मित्रांनो, अजिबात तुमचे पैसे वेस्ट जाणार नाही असा हा चित्रपट आहे. आणि खरं सांगतो तुम्हाला, pushpa दोन हा चित्रपट पाहत असताना तुम्हाला असं वाटतं की हा हिंदी चित्रपट नव्हे तर हा मराठी चित्रपट आहे. कारण pushpa भाऊ जवळजवळ अर्धा चित्रपट हा मराठीतच बोललेला आहे आणि आपण साहजिकच मराठी माणसं, तर असं वाटतं की आपलाच मराठी चित्रपट चाललाय की काय, असं हा चित्रपट पाहून वाटतं. आणि खरंच खूप छान चित्रपट आहे. मगाशी मी सांगितलं ना की माझ्या पाच वर्षाच्या मुलाला सुद्धा मी घेऊन गेलो हा चित्रपट पाहायला. मला असं पहिल्यांदा वाटलं की फार मारझोड आहे, रक्तपात वगैरे आहे आणि मुलगा घाबरेल वगैरे असं नाही, तर रक्तपात वगैरे काही नाही. जी काही मारामारी आहे ना ती पण अशी वाटते ना की मारामारी थांबूच नाही, एवढी सुंदर जबरदस्त ॲक्टिंग असेल, स्टोरी असेल, गाणी थोडीशी ती वाटतात, पण डान्स एकदम भारी होता. पण तुम्हाला मी खरं सांगू का, चित्रपट खरंच खूप सुरेख आहे आणि खूप छान पद्धतीने हा चित्रपट तयार केला आहे. तीन तास आणि वीस मिनिटाचा हा चित्रपट आहे. पण आमच्या बाजूलाच पी व्ही आर सिनेमा आहे. तुम्ही कधीही पी व्ही आरमध्ये गेला तर तुम्हाला पंधरा ते वीस मिनिटानंतर चित्रपट पाहायला मिळतो. अकराचा शो होता, जवळजवळ अकरा वीसला तो शो चालू झाला आणि त्यानंतर मध्यंतरीचा जो काही ब्रेक असतो तो पण खूप मोठा असतो. आणि जवळजवळ मी चार तास हा चित्रपट पाहिला आणि चित्रपट सगळे पाहणारे आहेत ना ते एक मिनिट पण इकडे तिकडे सरकले नसतील असा हा चित्रपट होता. तर चित्रपट खरंच खूप छान आहे. आता अंकिता ते वालावलकरने हे सगळं का सांगितलं ते माहिती नाही. बघा, मगाशी सांगितल्याप्रमाणे प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे. अंकिताने ते तिचं मत मांडलं, पण मी तुम्हाला खरं सांगतो, चित्रपट खरंच खूप छान आहे. एकदा तुम्ही नक्की पहा. हा चित्रपट नुसता फायर नाही तर डबल फायर आहे.